जय शिवराय. मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी. पाऊस पडतोय तर एकदा पाऊस दाखवा सगळ्यांना कसा पडतोय तो. पाऊस पडत होता म्हणून या सगळे पाऊस पडतोय, आपण सगळेजण पाहतात. मराठा बांधव सुद्धा इकडे आलेले आहेत. पाऊस पडत होता म्हणून आम्ही थोडंसं पावसापासून अ, सुटका मिळावी, पावसा पावसात भिजू नये म्हणून आम्ही या ठिकाणी आलो होतो. तिथं आम्हाला ताई भेटल्या होत्या. ताई, तुमचं काय म्हणणं आहे?
आम्ही हाय इकडेच भाऊ भाऊ की आम्ही मी ते हेच सांगणार, देवापरून तुमचे सगळे तुमचे जे विचार करून येले ना, तुमच्या पुरं होऊन दे. हे गणपतीला आम्ही एवढंच विचार करणार.
वा वा.
अगदी बरोबर. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जेव्हा आम्ही इथं आलो तर त्यांनी पहिल्यांदा विचारलं, बा तुमचा कितवा दिवस?
हा,
त्यांनी सांगितलं पहिला दिवस आहे. बा कधी जाणार? तर त्यांना सांगितलं आमच्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर जाऊ. तर त्यांचं जे आलेलं वाक्य होतं ते खूप मनाला भिडणारं होतं. त्यांनी काय वाक्य वापरलं बाबा? त्यांनी आलेलं एक वाक्य वापरलं होतं.
देवाला मागते की यांच्या मागण्या पूर्ण व्हाव्या. खरंच ही खूप मोठं
आमच्या लालबागला आम्ही एवढंच सांगणार की आपल्या महाराष्ट्राच्या जे मागण्या केलंय त्या पुरं होऊन द्या.
अगदी बरोबर. आणि आपने एक अ, बात कही, म्हणजे तुम्ही तुम्हाला कम्फर्टेबल वाटेल त्यासाठी बोलतोय. आपने एक बात कही की आपका जो लीडर है, हमारे लीडर मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील, उनके बारे में आपने कुछ कहा था, वो एक बार और.
आम्ही तेच सांगणार, ते तुमच्या संगती आहे ना, तर सगळं पुरं होऊन द्या.
वा, क्या बात आहे.
वा वा
म्हणजे त्यांचं एक ते वाक्य वापरलं होतं की तुमचं ते नेतृत्व आहे ते खूप प्रामाणिक आहे आणि त्यांच्यामुळं तुमच्या नेतृत्वाच्या बाबतीत नेतृत्व त्यांचं आहे म्हणून तुम्हाला तुमच्या मागण्या पूर्ण होतील. आणि त्यांनी प्रेमाने आम्हाला आम्ही खायला काय म्हणजे त्यांनी स्वतःहून प्रेमाने आम्हाला दिलेले, बरोबर आहे का नाही?
हा, आमचा भाऊ, आमच्या भाऊ आहे, आमच्याच देशचे आहेत, आम्ही तर देणारच ना. तुमच्या पडता आम्ही जेवण तिकडे आमचे बाळ बस आम्ही खातात. मी हाय गुजराती, पण महाराष्ट्रपुरी आहे मी.
वा वा, काय बघा, म्हणजे आमची भगिनी गुजरातचे आहेत परंतु त्यांना महाराष्ट्रातील या तमाम मराठी
वा वा वा.
हा, आमच्या महाराष्ट्राचे आम्ही पहिला सपोर्ट देणार.
मराठा बांधवाविषयी प्रेम आहे आणि त्याच्याबद्दलच्या भावना आहेत. बाबा, हे प्रेम कमवायला खूप अ, मोठी गोष्ट लागते आणि त्यांनी हे जे प्रेमाने आपल्याला
याला याला कमवायला नाही, याला दानत लागते. हे हे असं उगं नसतं येते, हे संस्काराची एक ठेव असते आणि ही यांना मिळालेली आहे आणि हीच आपल्या महाराष्ट्राची, देशाची शान आहे. हे आपण सर्वजण एक आहोत. संविधानाने प्रत्येकाला जसं त्याला अधिकार दिलेला आहे आणि आपण काही वेगळं मागत नाही. जे आमच्या अधिकारातलं ते मिळालं पाहिजे. आणि आमच्या या आईनं सुद्धा या ठिकाणी त्यांचं मन एवढं मोठं आहे की त्यांनी आम्हाला सांगितलं की नाही, तुम्ही नाश्ता करा. त्यांचे त्यांचा व्यवसाय ते आम्हाला खायला दिलाय, तर हे याच्यापेक्षा अजून काय पाहिजे? मुंबईकर काय करू शकतात तर हे करू शकतात, हे आम्हाला महाराष्ट्राला सांगायचं.
निश्चितच आम्हाला मनापासून मी आमच्या सर्व मराठा बांधवांच्या वतीने तुमचा धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही एवढं प्रेमाने आम्हाला खायलाही दिलंय आणि आमच्याबद्दल सदिच्छाही व्यक्त केल्या, त्यासाठी
तुमच्या जेवढं होणार तेवढं देणार भाऊ, बस आम्ही तर तेवढंच बोलणार.
तुमच्या सदिच्छा तुमच्या सदिच्छा ह्या आमच्यासाठी खूप मोठ्या आहेत. तर मनापासून मी तुमचा धन्यवाद व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा.
लाख मराठा.
धन्यवाद.